आणि काही जरी कोणी काही जरी म्हणलं तरी ते दरवाजा पुन्हा उघडायचा नाही, असं ते पारेकरा त्या ठिकाणी सांगून ठेवण्यात आलेलं होतं त्या रायगडांच्या. आणि हिरकणी दूध ती द्यायला गेली गडावर, उशीर झाला, चौकडं दूध देऊन आणि ती धावपळ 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 करत ती त्या मेन गेट दर्जाजवळ आली. दरवाजा बंद झाला होता. घरी तिथं पाळण्यात एखादा छोटंसं बाळ ती काय करून झोपी घालून ती गेलेली होती, एकदम छोटंसं बाळ. आणि ते दूध देऊन पुन्हा येत असताना त्या त्या ठिकाणी गेटवर सर ते दरवाजा बंद झालेला होता. आणि ते खूप त्या पहारेकराची इनवणी करू लागली, मला सोडा, काही करा पण मला सोडा, जाऊ द्या, माझं छोटंसं बाळ आहे, माझ्या ते कसं आहे, माझ्याशिवाय ते राहू शकत नाही. खूप इनवणी केली पण तो कधी ते पारेकरी नियमाचा कधी आपण ते हे केलं नाही, नियम तोडले का ते नाही. काही जरी म्हणलीस तरी दरवाजा काय उघडू शकत.